धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांचे पोटगी प्रकरणाबाबत 29 मार्च पर्यंत सुनावणी तहकूब, तर आमदारकी संदर्भातील याचिकेवर 1 एप्रिल रोजी होणार सुनावणी. धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांचे पोटगी प्रकरणाची सुनावणी माझगाव सत्र न्यायालयाने 29 मार्च पर्यंत तहकूब केली आहे. धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी वेळ मागून घेतल्याने ही सुनावणी तहकूब करण्यात आली आहे. तर आमदारकी संदर्भातील याचिकेवर 1 एप्रिल रोजी सुनावणी होणार आहे. संभाजीनगर कोर्टात ही सुनावणी सुरू आहे. तसेच वकिलांनी आमची बाजू मांडली आहे, त्यामुळे पोटगी संदर्भातील सुनावणी आता 29 तारखेला पार पडेल. आमदारकी संदर्भातील याचिका संभाजी कोर्टात सुरू असून 1 एप्रिल रोजी ही सुनावणी पार पडेल असे करुणा मुंडे यांच्याकडून सांगण्यात आले आहे. तसेच धनंजय मुंडे यांनी सत्र न्यायालयात धाव घेतल्यानंतर आम्ही आमची बाजू मांडली. मुंडे यांच्या वकिलांनी देखील वेळ मागून घेतला आहे. 29 मार्च पर्यंत ही सुनावणी तहकूब करण्यात आली आहे असे करुणा मुंडे यांचे वकील CV Thombare यांनी म्हटले आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.